नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आलोय सांगोल्याच्या एच एफ जर्सी गाई बाजारामध्ये. तर शेतकरी मित्रांनो, बघू शकताय बाजार कशा पद्धतीनं भरलेला आहे. बाजारामध्ये त्या ठिकाणी काल एच एफ जर्सी गाई मोठ्या प्रमाणात आलेले त्या. मित्रांनो, आपण ग्राउंड रिपोर्ट घेऊन संपूर्ण एच एफ जर्सी गाई संदर्भात माहिती घेणार आहोत. पहिल्या व्यथा असतील, दुसऱ्या व्यथाच्या, दुधाला कसे, वेत कसा आहे, संपूर्ण माहिती घेणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे संपूर्ण माहिती आपल्याला मिळून जाईल. चॅनलवर जर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. घर बसल्या संपूर्ण पशूंची माहिती घेण्यासाठी कृषी कट्टा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जास्तीचा वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तत्पूर्वी महत्त्वपूर्ण सूचना आहे मित्रांनो, गाई खरेदी करत असताना जाणकार माणसांना सोबत घेऊन गाई खरेदी करा, जेणेकरून आपली फसवणूक होणार नाही. बऱ्यापैकी सगळ्याच गोष्टी काय चॅनलला खऱ्या सांगतील असं काय नसतंय, त्यामुळं जाणकार माणसं घेऊन हे करा, आपली फसवणूक होऊ नये. घर बसल्या बाजारचे चालू हावभाव काय आहेत एवढाच उद्देश आहे चॅनलचा, की संपूर्ण घरी बसलेल्या शेतकऱ्यापर्यंत माहिती देण्याचा. तर मित्रांनो, आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या गोट्यावर जाऊन मुलाखत देखील घेणार आहोत. तर कोणाची मुलाखत घ्यायची असेल, जाहिरात करायची असेल तर एक्क्याण्णव तीस एक्क्याऐंशी अठ्ठेचाळीस बावीस या नंबरवरती संपर्क साधा, म्हणजे आपली त्या ठिकाणी हजारो लोकांपर्यंत जाहिरात केली जाईल. तर मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. चॅनलला सबस्क्राईब करा, गाई कोणत्या प्रकारच्या बघायला आवडतील कमेंट करा आणि आपण कुठून व्हिडिओ पाहतात महत्त्वपूर्ण माहिती आहे मित्रांनो. आपण कुठून व्हिडिओ पाहतात ते देखील आमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. कमेंट करून सांगा मित्रांनो. तर आपण व्हिडिओला सुरुवात करू. नमस्कार, कुठल्या गावचा आहे? गाव
तिकडं जायचं समधी.
असू दे, सांग माहिती सांग. किती किती वेळ आहे? वेत माहीत नाही भैया. नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. लांबोडी.
लांबोडी. किती वेळ आहे?
तिसऱ्या येताचे.
शेतकरी आहे, व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी आहे. किती तिसऱ्या म्हणला काय?
हम्म हा तिसऱ्या.
किती दूध दिले गेल्या वेताला?
गेले तर दहा अकरा दिली.
अकरा लिटर. दोन एका टायमाला दोन बर, एका टायमाला अकरा लिटर दूध दिले मित्रांनो, बघू शकताय.
हा अकरा. एका टायमाला अकरा.
तिसऱ्या आता शेतकऱ्याजवळ जी गाय आहे, किती किंमत आहे?
पस्तीस सांगितले.
किती यायला झाली आहे?
पस्तीस. हा.
पस्तीस हजार किंमत सांगली, बघू शकता. मोबाईल नंबर द्या दादा.
त्र्याण्णव छप्पन एकोणसाठ शहाऐंशी अठ्ठावन्न.
हां ठीक आहे, धन्यवाद. हो, राम राम सर, कुठल्या गावचा आहे?
राम राम. इंदापूर बावडा.
इंदापूर बावडा. बरं, दाताला कसा आहे?
दोन दात.
दोन दात आहे मित्रांनो, बघू शकताय. सांगोला बाजारातील टॉप क्वालिटीची गाय आहे, दोन दात.
दोन दात, पलीकडलं दोन दात, पलीकडली सहा दात.
बरं बरं, आपण घेऊ, सगळंच घेऊ. तर बघू शकता, पहिला रोज आहे ना?
हा पहिल्यावरच.
पहिला रोज. किती दिवस बाकी आहे त्याला?
पंधरा दिवस बाकी.
पंधरा दिवस. या इकडं इकडून बघू शकता, ऑर्डर वगैरे बघू शकता, चांगले टॉप क्वालिटी आहे.
घ्या घ्या व्हिडिओ घ्या.
हिचं काय होईल किंमत?
ह्याचे एक दहापर्यंत देऊन टाकू.
एक दहा पर्यंत होईल. बर, हे जे
ह्याचे एक पाचपर्यंत देऊन टाकू.
ही बी पहिला रोज आहे.
हा पहिला.
दाताला कसं आहे?
दोन दात.
बरं, किती लिटर चालतील गाय?
हे वीस पंचवीस लिटर चालेल, वीस बावीस चालेल.
वीस बावीस चालेल.
हा, ही सत्तावीस अठ्ठावीस लिटर.
बर, ही सत्तावीस पर्यंत चालेल.
दुसऱ्या ताजी.
ही दुसऱ्याची आहे काय?
हा, सहा दात.
सायदा ती दुसऱ्या आता. ही किती दिले पहिल्या हाताला दूध?
पहिल्या त्याला बारा बारा पिळले.
बारा बारा. बरं दादा, दुधा बोलीत मिळतील का गाई?
हा, दुधाच्या बोलीत मिळतील की तशी.
मिळतील.
हो, मिळतील.
बर, तर बघू शकता मित्रांनो, टॉप क्वालिटीचा माल सगळा असतो.
हा,
हिचं
हे जर पंच्याण्णव नव्वद नव्वद पंच्याण्णवपर्यंत देऊ.
नव्वद पंच्याण्णव पर्यंत देऊ.
हा,
ठीक आहे. तर बघू शकता मित्रांनो, या चार गाई आपण कव्हर केले त्या. यांच्याकडे चांगल्या क्वालिटी गाई मिळतील. तर आपण यांचा नंबर देणार आहोत, मोबाईल नंबर द्या.
सत्याहत्तर झिरो नऊ त्र्याण्णव चौऱ्याण्णव एक्क्याण्णव.
हा, बरं, काय समजा प्रॉब्लेम आला तर कसं मिटवताय तुम्ही?
म्हणजे
समजा आता गाईत काय खोड आली, समजा सड बंद मग असं काय असेल, चेक करून द्या.
नाही ना, आपण इथं चेक करून देतो सगळं क्लिअर. हां हा, चेक करून.
एकदा विकल्या विषय संपला. धन्यवाद. हो नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
बावडा.
इंदापूर बावडा.
हा, हे दुसऱ्यांदा आहे.
बर, किती वेळ येतात आई? दुसऱ्यांदा आहे. पहिल्या येताला किती चालले?
हा, नऊ नऊ पिळ आहे.
नऊ नऊ लिटर.
हा,
बर, कुठल्या ब्रीडमध्ये येते?
ही गिरक्रॉस आहे.
हा, गिर क्रॉस आहे काय?
गिरक्रॉस मध्ये. हा,
बघू शकताय मित्रांनो, ठेपेला वगैरे कसं आहे, ऑर्डर वगैरे गायची बघू शकता. किती दिवस बाकी आहेत? काय येले येले का?
येईल येईल, रात्री येईल.
कधी येले?
हा, रात्री नऊ नऊ भरतंय आता.
नऊ नऊ लिटर आता देते. किती चालेल अजून दूध उतरलं?
हा हा हा, बावीस लिटर मोर.
बावीस लिटर चालेल, बावीस लिटर.
हा,
ठीक आहे. किती किंमत सांगता?
सांगायला एक पाच आहे ते, एक पाच.
हां, एक लाख पाच.
हा, मागते ती नव्वदला.
व्यवहारला बसलो कितीपर्यंत सुटेल?
हा, पंच्याऐंशीला मागणी चालू आहे.
कितीपर्यंत चालू आहे?
हा,
बघू शकता मित्रांनो, ही पंच्याऐंशीला मागितलेले.
बावीस प्लस आहे, बावीस प्लस.
ठेप्याला वगैरे बघू शकताय, सडामध्ये अंतर वगैरे बघा, अगदी मोठ्या मापाला लागली ठेप्याला. मोबाईल नंबर द्या.
अठ्ठ्याण्णव बावीस अठ्ठेचाळीस अठरा दहा.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
तर शेतकरी मित्रांनो, आपण आता शेतकऱ्यांच्या गाईकडे जाणार आहोत. तर चला.
असू द्या व्यापारी, बोला.
हो नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
बंडीच्या गाव.
बंडीशा गाव, पंढरपूर तालुका आहे.
हा, पंढरपूर तालुका.
बर, कसं आहे दाताला हे?
ही सहा जाते.
साय दाते काय?
हा,
बर, कुठल्या ब्रीडमध्ये येते?
ही पंजाबच्या गाईज आहे.
पंजाबच्या गाई झालेला आहे.
हा,
बर, तर बघू शकताय मित्रांनो. किती दिवस बाकी आहे त्याला?
त्याला दहा बारा दिवस टाइम आहे. आणि पंचवीस तारीख आहे, पंचवीस.
किती वेळ येतात आहे? किती वेळ येतात आहे?
दुसऱ्यांदा आहे.
पहिल्या हाताला किती चालले?
चोवीस पंचवीस पिळले.
पंचवीस पिळले या दोन टायमाला.
हा हा हा, बारा बारा लिटरचं माप आहे.
बारा बारा लिटर माप आहे म्हणाय. किती किंमत सांगितली?
त्याचं एक साठ सांगतोय.
एक साठ. बाजार आहे तसा.
आता गाय बी आहे तशी त्या लेवलची.
बर, बघू शकता मित्रांनो, एक लाख साठ हजार किंमत सांगितली.
तर ठेप्याला वगैरे सडामधलं अंतर वगैरे बघा.
त्याशिवाय तुम्ही काय घेता काय?
काय होईल व्यवहारला बसलो
काय तर होईल की एक तीसच्या या आसपास.
तर एक द्यायची किंमत सांगा फायनल.
तरी एक वीस पतूर द्यायचे.
लाखातनं सुटेल नाही?
नाही सुटत.
लाखात एक दहाला मागितले.
मागते ते की एक दहाला. हा.
बर ठीक आहे. मोबाईल नंबर द्या तुमचा.
नव्याण्णव साठ चौऱ्याण्णव बारा सत्याहत्तर.
ठीक आहे. आता पंचवीसच्या बोलीत मिळणार का ही?
होय होय होय.
बर तर धन्यवाद.
हा हा.
राम राम.
राम राम.
कुठल्या गावचा?
लवंग.
हो. किती वेळ आहे गाई?
तिसरी येत आहे.
तिसऱ्या येत आहे. दुसऱ्या हाताला किती दूध दिले?
दुसरी येताला पंधरा सोळा लिटर.
पंधरा सोळा. आठ आठ लिटरचं माप आहे म्हणा.
हा,
दाताला कसं आहे?
दाताला सायदा ते.
सायदात. किती दिवस बाकी आहे त्याला?
वीस दिवस.
अजून वीस दिवस घेईल.
हा, किंमत सांगतोय नव्वद हजार.
किंमत किती सांगितली? नव्वद. काय मागितले?
मागते ते साठ हजारापासून.
साठ पर्यंत मागितले. किती आलं तर देणार आहे?
सत्तर बहात्तर.
सत्तर बहात्तर आला सोडा येईल.
हा,
बर. शेतकरी व्यापार आहे.
शेतकरी.
बघू शकता मित्रांनो, शेतकऱ्याजवळ जी गाय फिरवून दाखवत आहे, हालत नाही. मोबाईल नंबर द्या.
नव्वद पंच्याहत्तर अठ्ठेचाळीस चाळीस डबल झिरो.
हा हा चाळीस डबल झिरो. ठीक आहे, धन्यवाद. भैया राम राम.
राम राम.
कुठल्या गावचा आहे?
कौ कवटे मग का
कवठे महांकाळ. बर. किती वेळ येतात आई?
पहिला आहे.
दाताला कसं आहे?
दोन दात आहे.
दोन दात पहिल्यावर. किती दिवस बाकी आहे त्याला?
पंधरा दिवस.
पंधरा दिवस बाकी आहे. किती चालेल दुधाला?
हा, वीस लिटर चालू.
कुठल्या ब्रीडमध्ये येते
कुठल्या मला एवढं
सांगता येत नाही. किंमत किती सांगितली?
किंमत एक पाच सांगतो.
एक लाख पाच हजार.
हां, हो दिल्या.
काय मागितले आहे कोणी? दिली काय? केवढ्याला दिले?
पंच्याऐंशी दिल्या.
पंच्याऐंशीला. कोणी घेतले?
हे बाळामाजीकडं आदमापूरकडे घेतली.
हा, आदमापूरकडे गेले. तुमचा व्यापार आहे काय?
होय होय.
फोन नंबर दे.
अठ्ठ्याऐंशी झिरो एकोणसत्तर तेरा झिरो सत्तर झिरो सत्तर.
हा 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 तेरा. ठीक आहे, धन्यवाद. भैया राम राम.
राम राम.
कुठल्या गावचा आहे?
करकंब.
करकंब भोसे, पंढरपूर तालुका.
हां हां.
बर. किती वेळ येतात आई?
आता पोटातलं तिसरा आहे.
पोटातलं तिसरं आहे. दुसऱ्या हाताला किती दूध दिले हिनं?
दहा दहा लिटर दिलं आहे.
एका टायमाला दहा लिटर दूध दिले.
हां हां, होय, मिळेल की.
वीस लिटरच्या बोलीत मिळालं. दाताला कसं आहे?
दाताला जुळलेला आहे.
जुळल्याला आहे. बर. किंमत किती सांगितली?
तुम्हाला सांगतोय आपण पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार. काय मागणी झाली यायला?
झाले की.
झाले. कितीपर्यंत झाले?
बासष्ट, त्रेसष्ट,
कितीपर्यंत सोडणार आहे मग?
साठ, पासष्टच्या वरनं.
पासष्टच्या वरनं सोडाय, बासष्ट पर्यंत मागणी झाली.
हां
बर. तर मित्रांनो बघू शकताय, शेतकऱ्याजवळ आहे नाही, शेतकऱ्याजवळ जे आहे, जर कोणाला पाहिजे असेल तर आपण त्या ठिकाणी यांचा नंबर देणार आहे, संपर्क साधून घेऊ शकताय.
हां.
काय टेपला वगैरे बघा. अजून कास करणार आहे, कास करणार आहे अजून. बर.
फोन नंबर दे बाया.
त्र्याण्णव सत्तर सत्याहत्तर एकोणपन्नास एकाहत्तर.
हा हा
त्र्याण्णव सत्तर सत्याहत्तर एकोणपन्नास एकाहत्तर.
ठीक आहे, धन्यवाद. अं, शेतकरी मित्रांनो, सांगोल्याचा जर्सी गाईचा बाजार देखील आज चांगलाच भरलेला आहे, बघू शकताय. तर आपण अं, या ठिकाणी संपूर्ण व्हिडिओ कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, आपण अजून एक व्हिडिओ करणार आहे, त्यामुळं आता इथंच थांबू. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल कमेंट करा मित्रांनो, आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबू. धन्यवाद. जर चॅनलवर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर शेवटपर्यंत बघितला असेल कमेंट करा. आणि आता आपण व्हिडिओ कव्हर करणार आहे ती सगळ्या पार्ट्या गाई, शेतकऱ्याजवळच्या गाई कव्हर करणार आहे. तर हा पार्ट्या गाईचा बाजार आहे. तर इथंच थांबू. धन्यवाद.